एका साईजचे दोन ब्लाऊज आहे एकाच कस्टमरचे. सो मी एकत्रच आता कटिंग करत आहे याची. तर पहिलं मी अस्तर कट करून घेते. तर दोन अस्तर आहे आणि दोन ब्लाऊज आहेत त्या कस्टमरचे. सो मंडळी, मी शीतल स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हाय.
आणि आज आहे Tripurari pornima. तर घरची सगळी कामे आवरून मी आले आहे शॉपवरती. हे दोन ब्लाऊज कटिंग केलेले आहेत आणि ब्लाऊज मी नंतर शिवणार आहे, कारण आत्ता मला एक ड्रेस फिटिंग आहे, अल्टरसाठी आहे, स्लीव्ज बसवायच्या आणि दोन साड्या पिको फॉलसाठी आहे. सो ते झाल्याच्या नंतर मग मी ब्लाऊजला बसणार आहे. तर इथे मी ड्रेसला स्लीव्ज बसवत आहे आणि माझ्याकडे काही ट्रायपॉड वगैरे नाही आहे, तर हातानेच मी एका हातात मोबाईल धरून असं हळूहळू मशीन चालवत होते. आणि ह्या ड्रेसला स्लीव्ज वगैरे बसवल्या. या ताईंचे दोन ड्रेस होते, दोन्हींनाही स्लीव्ज बसवायच्या होत्या, तर त्या मी बसवून घेतल्या आधी. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बाई तू करते तरी काय काय, तर हो मी बरंच काय काय करते. मी घर सांभाळते, मुलं सांभाळते, मुलांच्या स्कूलचं ने आण हे पण करते, प्लस पार्लरवर पार्लरचं काम करते, मशीनचं काम करते, लेडीज शॉपी आहे त्यातलं पण सेलिंग करते, प्लस माझं ॲवोकॅडोचं नाईट क्रीमचं प्रोडक्ट असतं तर तेही मी सेल करते. एवढ्या सगळ्या गोष्टी मी करते, तरीही लोकांना खटकतं, पण मी करते तरी काय काय, पण मी किती कष्ट करते ते दिसत नाही आहे. सो आणि इकडे जरा थोडंसं कंटाळा आला होता, मग श्रीमयीला बोलले चल तुझं वॅक्स करते, आणि जरा थोडंसं असं पावडर वगैरे लावला आणि आपलं क्लिन्झिंगची क्रीम लावली आणि त्याला स्ट्रीपनी असं ओढत होते, तर तो म्हणतो मम्मी मला खरंच खरंच माझे वॅक्स कर, आता हा वॅक्सला दम धरणार आहे का. तर असं मुलांबरोबर थोडंसं टाईमपास केला. तर काम करून दमल्याच्या नंतर असं थोडासा ब्रेक पण घ्यावा लागतो, म्हणजे पुढं एनर्जी अजून गेन होती. तर त्यासाठी मी थोडंसं असं मुलं जर असली तर बरं वाटतं तो शॉपवरती, आणि रोज असतातच, असं कधीतरीच एखाद्या वेळेस ते घरी असतात, नाहीतर रोज मुलं माझ्यासोबतच असतात. आणि टाईमपास क त्यांच्याबरोबर जरा केला, जरा थोडीशी गाणी वगैरे लावली, त्यांचा डान्स वगैरे झाला. आणि पुन्हा तर मुलांना भूक लागली होती, मग मटकी चपाती टिफिनमध्ये आणलेली खाल्ली.
बनवून घेतलं आहे आणि पेटीएमचं हे केल्यापासून याच्यावरती एक पण क्यू आर झालेला नाही आहे, सगळं कॅशच येत आहेत. तर अच्छा,
तर पाच वाजता घरी आले.
त्रिपुरवात मी आणलेली आहे आणि ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवते आणि थोडंसं तूप टाकून भिजवते आता, म्हणजे तर तूप हे किटलीत आहे, थोडंसं सांडलं आहे. तर अशा तुपात मी भिजवलेलं आहे, शुद्ध गाईचं तूप आहे हे. आणि तर मी दरवर्षी असं हे करते, तीन चार वर्ष झाल्याच्या, हे चौथं वर्ष आहे माझं. तर एक वर्षी तर मला ही वात भेटलीच नाही, तर मग मी काय केलं असेल, मिस्टरांनी मग मला ते छोटे छोटे पॅकेट भेटतात का, एका पॅकेटमध्ये पन्नास वाती काय असतात, त्या आणल्या होत्या. आणि तसे मी असे भरपूर पॅकेट घेऊन आले आणि त्याच्या मी वाती अशा बनवल्या आणि मग नंतर ती वात मी जाळली होती. तर आता हे पॅक करून ठेवते, म्हणजे भिजतील चांगल्या. इकडे चहा ठेवलेला आहे, गॅस तर आज खराबच झालेला आहे.
तर चहा ठेवून मी अशी मस्त रांगोळी वगैरे काढून घेतली आणि दिवे वगैरे लावले. तर आमच्या शेजाऱ्यांचेही दिवे लागलेले असतात नाही, म्हणजे असं सणवार असले तर त्यांचे पण लावले होते आणि मी पण नंतर लावले. रांगोळी माझी आधी काढून झाली होती, नंतर अन्नांपुढे एक दिवा लावला. देवाऱ्यातला कंटिन्यू चालू असतो तो एक, आणि एक तुपाचा एक अजून लावला. गॅलरीमध्ये दोन दिवे लावून घेतले, तर जास्त नाही लावले, मी दोनच लावले.
घरातला दिवा कंटिन्यू चालू असतो. स्वामींच्या इथं मी आता तुपाचा दिवा लावते आणि हे मी आत्ता जस्ट आणले, त्यामध्ये मी आता भीमसेनी कापूर असं जाळणार आहे. सो तर हे पण आणलेलं आहे. तर मस्त असं आता घरात धूप बनवते आणि मला तिकडचं तिकडे जायला पण आवरायचं आहे, मी अजून रेडी झालेले नाही आहे. सो आता हे असं आवरून घेते आणि मग रेडी होते. आणि नेहमी अगरबत्ती घेताना अशा माझ्या तीन अगरबत्त्या ह्या कायम हातात येतात, तर त्याचं काय कारण आहे ते मला माहीत नाही. आणि जेवढ्या हातात येतील मी तेवढ्या लावत असते. तर आता ह्या तिन्ही अगरबत्ती मी लावणार आहे. तर हे असं पेटून वगैरे घेतलेलं आहे मी धूप वगैरे. आता
दिवे लावताना तेलाचा हात कॅमेऱ्याला लागल्यामुळे जरा व्हिडिओज असे आलेले आहेत. तर मला इकडची सगळी पूजा आवरून घरची मला जायचं आहे सिद्धेश्वराच्या मंदिरात. तर तिकडे आज पूर्ण मंदिरात दिवे वगैरे लावतात, तर त्यासाठीच मला जायचं आहे. आणि त्रिपुरवात मी ह्या वर्षी घरी न जाता मंदिरात जाऊन जाळणार आहे. आणि मंदिरात पूजा केलेली चांगलं असतं. त्या इकडे श्रीमयची गाणी चाललेली आहे, ज्या रांजण रांजण
रेडी झालेले आहेत आणि मी पण रेडी झालेले आहे.
आणि आता चाललो आहे आम्ही.
तर स्लिप मारू नका. हा हा
आम्ही येऊन थांबलो आहे रिक्षा स्टॉपला.
तुमच्यासाठी जे सरप्राईज होतं ते त्या ताई आलेल्या आहेत आणि पुढे जाऊन पुढे जाऊन त्यांची ओळख करून देणार आहे.
एवढं नाही दिसत.
हाय. तर मग आम्ही रिक्षा केला आणि रिक्षाने आम्ही गेलो सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये. त्यांची दोन मुलं आणि माझी दोन मुलं, तर असे आम्ही गेलो तिकडे. तर तिथं पोचल्यावरती ताईंनीच पे केलं पैसे आणि माझ्याकडं मुलं होतं, बॅग होती, त्यामुळे त्या बोलल्या की मीच करते म्हणून. आणि आता एंट्री केली आहे आम्ही इथे मंदिरात. तर पुढे अजून खूप काही बघायला आहे, तर त्यासाठी तुम्ही पार्ट टू नक्की पहा. तर त्रिपुरा पौर्णिमेचा पार्ट टू नक्की पहा. आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर पार्ट टूमध्ये माझ्यासोबत आलेल्या ताई कोण आहेत त्यांची ओळख करून देणार आहे मी. आणि अजून महादेवाची आरती आणि बरंच काही आहे, तर प्लीज पुढचा पार्ट नक्की पहा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू.